राम जन्मभूमी अयोध्या येथील मूर्ती प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमानिमित्त संपूर्ण देशभर भक्तिमय वातावरण असताना पंढरपूर येथे देखील वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. भारतीय जनता पार्टीचे सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक सुभाष मस्के यांनी आपल्या सहकाऱ्यांसह या सोहळ्यात जय श्रीरामचा गजर करत आपला सहभाग नोंदवला आणि स्वातंत्र्यवीर सावरकर पथ इथे लावण्यात आलेल्या मूर्तीचं दर्शन घेतले. आमची सर्व भारतीयांची सुमारे पाचशे वर्षाची इच्छा आज पूर्ण झाली आहे. त्यामुळे देशातील सर्व नागरिक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आणि राम मंदिरासाठी योगदान दिलेल्या कारसेवकांना प्राध्यापक सुभाष मस्के यांनी धन्यवाद दिले.
गेली पाचशे वर्षापासून अथक परिश्रमातून, संघर्षातून आज अयोध्येमध्ये रामलल्लाचं या ठिकाणी प्रतिष्ठापना होती. खरं तर संबंध भारतीयाच्या दृष्टीनं नव्हे तर जवळजवळ अर्धा जग हा आज खऱ्या अर्थानं राममय झाला आहे. या ठिकाणी आपल्या माध्यमातून खऱ्या अर्थानं बोलत असताना ऊर भरून आलेला आहे की या अथक संघर्षानं जे आज अयोध्येमध्ये या ठिकाणी राम प्रतिष्ठा प्रतिष्ठापना या देशाचे कणखर नेतृत्व या जगामध्ये आजच्या जगाचं ज्या व्यक्तीकडे लक्ष लागून आहे ते आदरणीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या शुभहस्ते या ठिकाणी आज या रामलीलाची प्रतिष्ठापना होते. संबंध भारतभर या ठिकाणी जल्लोष जोश साजरा कर, करण्यात येत आहे. या ठिकाणी संपूर्ण देश नव देशातले जगातले जवळजवळ निम्मे देश या ठिकाणी राममय झालेत. याच्यासारखा आनंद या ठिकाणी माझ्यासारख्या छोट्याशा या राम भक्ताला आणखी दुसरा असू शकत नाही. मी आपल्या माध्यमातून तमाम माझ्या भारतवासियांना या आज रामलीलाच्या प्रतिष्ठापनेच्या दिनानिमित्त आणि या देशाचं कणखर नेतृत्व आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो की या ठिकाणी पाचशे वर्षानंतर या ठिकाणी या राज देशातल्या तमाम हिंदूंना या ठिकाणी या रामलीलाची प्रतिष्ठापना निमित्तानं आज हा देश संपूर्ण आज राममय झाला आहे. खऱ्या अर्थानं मनापासून धन्यवाद देतो, थांबतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.